वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
जालना येथे धनगर जमातीच्या घटनादत एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी यासाठी आमरण उपोषणाला दिपकदादा बोराडे. जालना येथील धनगर समाजाचे आंदोलन सुरू असून उपोषणाला दिपकदादा बोराडे बसले आहेत. त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्र महिला अध्यक्ष दीपाताई वैदकर यांनी दिला. महाराष्ट्रभरातून धनगर समाज गाव विभागातील जालना येथे उपस्थित आहे. पाठिंबा द्यायला या सरकारने गेले सत्तर वर्षापासून धनगर समाजाला आश्वासन देऊन फसवणूक केली तर हाती गाजर दिले. सरकारला एकच विनंती की धनगर समाजाचे एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे ही विनंती आणि अन्यथा धनगर समाजाला न्याय मिळाला नाही तर चोवीस तारखेला आक्रमक आंदोलन होणार आहे असा इशारा दीपा वैदकर यांच्याकडून जाहीर करण्यात येतोय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
आमची परीक्षा सगळेच पाहतात, त्याला आपण आपल्या मराठी भाषेत मजा पाहणं म्हणतो. ते निसर्गाने काल आमची मजा पाहिली, ते सगळं उलट होतं काल. पण आपण चांगली माणसं आहोत. या ठिकाणी माझ्यासह
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.